वानखेडे, शिंदखेड्याचा रहिवासी आहे. या भागामध्ये पहिल्यापासून दुष्काळी परिस्थिती आहे. हा भाग दुष्काळी म्हणूनच गणला जातो. आम्ही कापूस लावलेला आहे, परंतु कापसावर मोठ्या प्रमाणामध्ये मर आणि पाऊस नसल्यामुळे उगवण शक्ती कमी असे दृश्य दिसत आहे. ही जी परिस्थिती आहे, ही परिस्थिती जर अशीच राहिली तर मोठं संकट ओढवलं जाईल.
हे पीक बघा, याच्यामध्ये कसा किडीचा प्रादुर्भाव दिसायला लागला. काही ठिकाणी उगवण शक्तीच खलासून गेली. नवीन जे लावलेलं बियाणं होतं ते बियाणं या पद्धतीने एकदम लहान लावलेलं आहे. हे दुसऱ्यांदा लावलेलं बियाणं असून सुद्धा, हे पहिल्यांदा लावलेलं बियाणं, हे दुसऱ्यांदा सांडलेलं बियाणं असून सुद्धा याच्यामध्ये कमी प्रमाणात, काही प्रमाणामध्ये या ठिकाणी प्रचंड प्रमाणात मर पडलेली आहे. म्हणून याची उगवण शक्ती कितपत येईल आणि उत्पादन कितपत येईल याच्यावर अवलंबून आहे. बघू आता सरकार काय आम्हाला साथ देतं.